और करेंगे इस वक्त महाराष्ट्र का। महाराष्ट्र के जालना से बड़ी खबर सामने आ रही है। जालना नगरपालिका चुनाव 2025 को लेकर महायुति के घटक दलों की संयुक्त बैठक जालना शहर में संपन्न हुई। इस अहम बैठक में भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गुट, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित पवार गुट और रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गुट के नेताओं ने हिस्सा लिया। बैठक में नगरपालिका चुनाव महायुति के माध्यम से एकजुट होकर लड़ने, जगह वाटप, समन्वय और चुनावी रणनीति पर विस्तार से चर्चा की गई। बैठक के दौरान महायुति के सभी दलों ने एकजुट होकर चुनाव लड़ने के स्पष्ट संकेत देखने को मिले हैं। इस बैठक में भाजपा नेता व पूर्व केंद्रीय मंत्री राव साहेब पाटिल दानवे एवं पूर्व मंत्री बाबन राव लोणीकर, विधायक अर्जुन राव खोतकर समेत महायुति के कई वरिष्ठ नेता और कार्यकर्ता मौजूद रहे। नेताओं ने जालना शहर के सर्वांगीण विकास के लिए मजबूत नेतृत्व और स्पष्ट विकास एजेंडे के साथ चुनाव लड़ने का भरोसा दिया है। वहीं आपको बता दें कि अगली बैठकों और आधिकारिक फैसलों पर घोषणा होने के संकेत भी दिए गए हैं।
भाऊ, काय सांगाल? खरं तर तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा आनंद दिसतोय. सकारात्मक बैठक झाली का? काय नेमकी चर्चा झाली बैठकीत?
2 तास महायुतीचे सगळे नेते आम्ही आज एकत्र बसलो. माननीय रावसाहेबजी दानवे, माननीय अर्जुनराव खोतकर, माननीय अरविंदजी चव्हाण, ब्रह्मानंदजी चव्हाण, महायुतीचे आमचे सगळे घटक पक्ष एकत्र बसून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झालेली आहे. भारतीय जनता पक्ष आहे, शिवसेना आहे, RPI आहे, अजितदादाचं राष्ट्रवादी आहे. सगळ्यांनी आम्ही एकमेकाला प्रस्ताव दिलेले आहेत आणि उद्याच्याला अंतिम निर्णय युतीचा होईल. गेली 40 वर्ष अर्जुनराव खोतकर आहेत, दानवे साहेब आहेत, मी आहेत, आम्ही एकत्र काम करतो आणि प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त आम्हाला जागा कशा मिळतील हे प्रयत्न करत असतं. पण गेली 40 वर्ष एकत्र असल्यामुळं उद्या आमची युती होईल आणि अंतिम बैठक उद्या आमची आहे. जागा वाटप उद्या होऊन जाईल आणि भारतीय जनता पक्षाच्या आणि मित्रपक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे युती व्हावी. जालना शहरातल्या सर्व व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, जनतेची इच्छा आहे की महायुती इथं झाली पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही बसून ठरवलेलं आहे आणि उद्या युती होण्याच्या दिशेनं असल्यामुळं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आज आनंद आहे.